नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सात, आठ, नऊ जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया पुढील तीन दिवसाचा. तर ह्या वेळेमध्ये वातावरणात बदल होणार असून महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय, तर काही भागामध्ये मध्यम जोरदार, काही भागात हलका पाऊस देखील, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असणार आहे. तर तारखेनुसार थोडक्यात माहिती जाणून घेऊया, त्यानंतर तालुका आणि जिल्ह्यानुसार माहिती सविस्तर जाणून घेऊया. तर सात जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कसा राहील? कोकण व मुंबई परिसरामध्ये पावसाचा जोर वाढेल. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबईत विजांच्या कडकडाटासह काही भागात जोरदार सरी कोसळतील. पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस राहील. विदर्भात नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर येथे विजा आणि जोरदार पावसाच्या सरी कोसळतील. मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. आठ जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी राहील? तर या दिवशी पावसाचा सर्वाधिक जोर दिसणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड येथे रेड अलर्टची शक्यता असून मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर घाटमाथ्यावर दरडी कोसळण्याचा धोका आणि प्रवास टाळा. सातारा, पुणे, नाशिक, श्री छत्रपती संभाजीनगर विजांसह पावसाचा जोर राहील. विदर्भात चंद्रपूर, अमरावती, गडचिरोली भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर नऊ जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाचा अंदाज कसा राहील? तर ह्या दिवशी पावसाचा जोर थोडासा कमी होईल, तरी कोकण व घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार सरी राहतील. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये काही भागात ढगाळ वातावरण राहील, काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूर, ट्रॅफिक अडथळे, वीज पडण्याचा धोका देखील संभवतो. नागरिकांनी सुरक्षित राहावे. शेतकऱ्यांनी पेरणी करताना हवामान लक्षात घेऊन निर्णय घ्यावा. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार सविस्तरपणे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डणा, बेडशी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव बाचीला मध्यम स्वरूपात राहील. धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गुंजिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याकडे जागवी, रुवणा जोरदार स्वरूपात राहील. मडगाव, कुचकोडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. काष्ट.
कास्टल रॉक, साईगाव, तिक्सा, अलगोटे, गवाली, अंजुनियम तसेच कानाकुंभी इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. पणजी, बिचोलियम, अल्लोना, पारसेम आणि बंडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वेंगुर्ला, महापण, कुडलई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालवण, वायगणी, पोईपला मध्यम स्वरूपात राहील. कासल, कडेगाव, पटेगाव, दिघळा, पोंडा, राधानगरीला तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग मध्यम स्वरूपात राहील. खारेपाटण, गगनबावडा इकडे जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, वडापेठ, पूर्णगड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगळूर तुफान पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, जजविल, किनी, कोडाली, इचलकरंजी मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी आणि तसेच लगेच विसर सल्लगा, निपाणी, चिकोडी, कापसीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, आजरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नेसारी, अड्डला इकडे मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गोकाक, अलकंगीला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. शिरोपी, कोडाची, रायबाग, हिडकल हलका पाऊस राहील आणि मंगसुळी, जळकाटी, किरंगी, तागलपूर, बिल्लर्जत या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मायणीलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. पुसेवली, औंध, रहिमतपूर, सातारा, निंदाल, देहवाडी, देवरा मध्यम पावसाचा अंदाज आहे. लाटे, फलटण, बारामती, लोणाद, खंडाळा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, माखंजन, लोटी, चिपळूण, वसुटबोट, चाकदेव अतिवृष्टीचा जोर राहील. आणि तसेच गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, पाचमणी, कलसित, मंदनगरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोगरी, महाबळेश्वर, रावडी, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगर, आंबे, कळवण, नागोठाणा इकडे अतिवृष्टीसारखा जोर राहील. टाला, इंदापूरलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाही मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. पुढील तीन दिवसामध्ये पुणे जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये जेजुरी, मारगावला मध्यम स्वरूपात राहील. खेटवल्ले, सासवड, शिवापूर, दायरी, पुणे, लोणी, कालभोर, आळंदी, चाकण, पुनावले मध्यम पावसाचा अंदाज आहे. राहू, नार्वे, बोरी, भांबर्डे, शिरूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. बाबल, मलठण, कवठे, खेड, चाकण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अळकुटी, टाकळी जोगेश्वर, नारायणगाव इकडे मध्यम स्वरूपात येईल. मध, जुन्नर, ओतूरलाई तुफान पावसाचा जोर पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटरू, भिगवण रोड, खोंडे, सेल्सिअस, करमाळा, परांडा, वांगी, केरन मध्यम स्वरूपात येईल. बारा.
बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, आटपाडी, चिनके, सांगोळे, गिरडी या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तसेच कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकर, यलूर हलका पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. नलदुर्ग, ओटी, मोरम, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वैरभंग, पाणीगाव, वार्षिलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, कुलधरण, मिरजगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, पडेगाव या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, गाडा, आष्टी, अंमळनेरही मध्यम स्वरूपात येईल. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाकळी ढोकेश्वर, अले आणि नारायणगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर पातळीला मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, अंसापूर, भक्तपूर, माका मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरळ, वांबोरी, देवळी, प्रवरा, भानास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकाबन इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेरलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच नांदूर, शिंगोटे, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज मुंबई परिसरामध्ये मुंबई, उरण, नवी मुंबई मुसळधार स्वरूपात येईल. नरेल, पेठ, आंबेगाव, मुरबाड, शिवालेबाई शाकरे इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. खडवली, शहापूर, उंबरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वसई, विरार, सपाले, पालघर, मान्नोर, कुडणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा, परळी, खोडाला, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, जोर, मोकडे, त्र्यंबक जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. खर्डी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, कोटाले, राजूर, शिवाले, वैशाखरे इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. घारगाव, मांडवे, वरवंडीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. अल्याणे, टाकळी ढोकेश्वर, बालवानी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिकच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता तिरडे, डुबरे, सिन्नर, नाशिक जोरदार स्वरूपात राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, देवगाव, लासलगाव, निफाड, ओझरलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. लासलगाव, पटोदा, कुसुमाडी, महमदापूर, तालवट, नांदगाव, मनमाडलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडंबे, चांदवडलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सौदानी, मालगाव, नांद्राणे हे मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कळवण, ओझरलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सटाणा, औटी, ताहाराबाद, अंजंग, निमशेवडी, अंचाले मध्यम स्वरूपात राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, डिवी, दुसाने, टिटाणे मध्यम स्वरूपात राहील. चोरवाड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने जोरदार पावसाचा अंदाज आहे. टिटाणे, दिवी, दुसाने हे मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. अंजाले, राणाला, करपाली, दोंडाईचा, सुत्राणे, बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे असोल, मालगाव, बुडगी इकडे मध्यम स्वरूपात राहील. वडविके, सांगवी, सुले, शिरपूर, कोडी, सले जोरदार पावसाचा अंदाज राहील.
सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकडूर, कुसुंबे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चोपडा, अवाड, आटगाव, हिरापुरा, यावल, जानोरी, पाली स्टेशनलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच भडगाव, पचरा, पौर, जामनेरलाही तुफान पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण, पिशोर, फुलंब्री, विरामगाव तसेच एलगुपा, देवगाव, तालवड, मामदापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, बिडकीनलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. ईश्वरनगर, वारीगावारीलाही मध्यम स्वरूपात राहील. धागेपाल, पैठण, भक्तापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर, पालम टाकलेलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशिव, चोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. जालना, पांगरी, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. बीड जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बीड, गेवराई, करकंबला मध्यम हलका राहील आणि मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम हलका पाऊस राहील. येलम, चौसाळा, पाटोदा इकडे मध्यम हलका राहील. धारूर, केडला हलक्या पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेड, भूम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, भाटंजी, तुळजापूर, वैरभंग, पाणीगाव, वाशिलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, लातूर रोड, श्रांतपाल या भागातील मध्यम पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मोरकी, रावणकोळा आणि गाव जकाल मध्यम पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परतूर, मट्टा जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, सेलू, पाथरीलाई मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे खोंडलवाडी, धर्माबादला मध्यम स्वरूपात राहील. पिटुंबरी, मुखेड, बैसना, शिवानी, जेवली जोरदार स्वरूपात राहील. नांदेड वाघाला पूर्णा बसमतलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तमसा, आटगाव, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मुसळधार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, खेलवड, बुलढाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोटाला, पिंपरी गावाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा तसेच अडल बुद्रुक, आज लगेच परिसर, अलिवाडी, दसराखेड, मलकापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलोरा आणि आलेवाडी, पलसी, अंद्रुणा, पातोडा तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेहू इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बडनेरा, अमरावती, मोजारीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, आसेगाव, चांदूर बाजार, चिखलदरा, हरसालदारणीला अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. नांदगाव, मोजारीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. दुर्गवाडा, काठी, जळीखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलेगाव, बाबुलगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा जबरदस्त स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, वर्धा इकडे तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच बारवाडी, तुळजापूरलाही जबरदस्त स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी तसेच बोरी कोकटे, धोतीवाडा, कोडाली, काटोल, उमरी, सावनेर अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंदारी, पारशिवनी, घोटी, वनेरा या भागातही अतिवृष्टीचा जोर भयंकर बघायला मिळणार आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, संगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा, लांजी या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळेल. आणि भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लखनी, साकोली, संग्रहणी, अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, मारकासा, कुरखेडा, बलिटोला अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. दिगुरी, देसिंग, आरमोरी, चुरमुरा, नाटीचौक इकडे जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदवाई, राजोळीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मुनसावली, गडचिरोली आणि धनोरा, मुरमगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंगजला मध्यम स्वरूपात राहील. आणि चमोर्शी, गोट, अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बल्लापूर, गजवाली, घुगस रोड, वणी, कायर, भद्रावती, मोरली, कुटवाडा, चरकोकी, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.